तर प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत अर्जुन सायली चैतन्याच्या साखरपुड्यात कसे गेले आणि काय काय केलं. तर कल्पनाताई म्हणतात, मला चैतन्याची खूप काळजी वाटतीये, तो चुकीच्या माणसाशी लग्न करून सत्यानाश करतोय स्वतःचा. अश्विन म्हणतो, त्याला कोण समजवणार? अस्मिता म्हणते, ते सगळं सोडा, आपण अर्जुनला आधी समजवा, भडकून वाटेल तसं बोलू नको म्हणा त्या चैतन्याला. कल्पनाताई म्हणतात, अर्जुन काही बोलणार नाही तसं चैतन्याला. मग अस्मिता म्हणते, अगं आपल्यासमोर नाही बोलणार तो, पण ती सायली त्याचे कान फुंकते आणि तो ओरडतो त्या चैतन्यावर आणि अर्जुन तिला हवं तसं वागायला लागतो. मग प्रतापराव म्हणतात, अगं अस्मिता तू कुठला विषय कुठे घेऊन जातेस ग? कल्पनाताई म्हणतात, तेच ना. आणि अस्मिता तुला कळत नाही का चैतन्य कसा वागतो ते? प्रत्येक गोष्टीचा संबंध तू सायलीशी का जोडत असतेस ग? आता प्रतापराव पण ओरडतात अस्मितावर आणि म्हणतात, अस्मिता तू तर मध्ये बोलूच नकोस मध्ये मध्ये, म्हणजे तुझा हा विषयच नाहीये, शांत बस जरा. मग आता प्रतापराव म्हणतात, पूर्णाई अगं आपण आता काय करायचं, चैतन्याच्या साखरपुड्यात जायचं का नाही जायचं? पूर्णाई म्हणतात, माझं मन तर म्हणतंय जाऊ नये, पण आपण जायला पण हवं रे प्रताप, आपल्याशिवाय त्या मुलाला कोण आहेत, आपण जर गेलो नाही तर त्याला खूप वाईट वाटेल रे. कल्पनाताई म्हणतात, हो ना, आपण तर त्याला मुलगा मानतो, तो कितीही चुकीचं वागला तरी आपण त्याची साथ सोडू नये, मला असं वाटतंय, आपण जाऊयात त्या साखरपुड्याला. आता सुभेदार फॅमिली ठरवतात एकमताने की आपण जाऊया चैतन्याच्या साखर. साक्षी खूप खुश आहे अर्जुन सायलीचं सिक्रेट समजून. ती आता मनाशीच विचार करते, बाप रे, अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय, हा तर बॉम्ब आहे बॉम्ब. आता मी ही गोष्ट प्रियाला सांगू का? तिला तर लॉटरी लागल्यासारखी वाटेल, पण नको, ही लॉटरी मी प्रियाला का लागू देऊ? म्हणजे ती विचार करते प्रियाला फोन करावा, पुन्हा तो फोन कट करते आणि विचार करते नको नको, ती वेडी उगाच एक्साइट होईल आणि नको ते करून बसेल. आता हा हुकमाचा एक काम मी जपून ठेवणार आहे, एंगेजमेंट झाली की मग हा पत्ता मी हळूच उघडणार. प्रियाला कधी कसं काय सांगायचं ना ते बघता येईल. आता ती स्वतःच्याच मनाशी अशी करते आणि म्हणते, बिच्चारा अर्जुन, काय अवस्था होईल ना त्याची जेव्हा हे सत्य समोर येईल. आणि मोठ्याने हसायला लागते साक्षी. म्हणजे आता होणार काय प्रेक्षकांनो, सायली अर्जुन साक्षीला एक्सपोज करतील आणि साक्षी त्या दोघांना, म्हणजे आता या मालिकेमध्ये तमाशाच तमाशा आहे. <laughs> असो, पण आता इकडे सायली आवरत असते साखरपुड्याला जाण्यासाठी, तेव्हा अर्जुन मनात विचार करतो, मिसेस सायली किती चांगल्या आहे, खरं तर चैतन्य त्यांचा कोणीच लागत नाही, तरी त्या चैतन्यासाठी किती धडपड करताय, मिसेस सायली मनाने किती चांगल्या आहेत. आता सायली पण मनात हे त्यांच्या मित्रासाठी किती अस्वस्थ होत आहे, आज ठरल्याप्रमाणे सगळं घडायला हवं, नाही नाही हे सगळं असंच व्हायला हवं आणि होईल होईल, हे सोबत असले ना तर मला काही कठीण नाही आहे. आणि अर्जुन पण हाच विचार करतोय की मिसेस सायलींची साथ असली ना की कुठलीही गोष्ट मी अगदी सहज करू शकतो माझ्या आयुष्यात. I wish माझं यांच्याशी फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे मला पुसून टाकता आलं असतं. सायली म्हणते, अहो निघायचं का, उशीर करून चालणार नाही. मग अर्जुन म्हणतो, हो हो निघूयात. आता इकडे साक्षी मॅडमनी मेकअप बिकअप केलाय आणि रेडी झाली एंगेजमेंटसाठी. तेवढ्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, साक्षी अगं चल खाली. आणि मग साक्षी म्हणते, कशी दिसते चैतन्य मी? मग चैतन्य तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, खूप सुंदर दिसतीयस, खूप जास्ती सुंदर दिसतेस साक्षी. मी ना मागच्या जन्मी खूप चांगलं काहीतरी पुण्य केलं असणार आहे म्हणून तुझ्यासारखी बायको मला मिळाली. साक्षी मग लाडात येते आणि म्हणते, ॲडव्होकेट चैतन्य गडकरी, आज आपला साखरपुडा आहे, विसर पडलाय का तुम्हाला? चैतन्य तिच्या जवळ जात म्हणतो, लग्न पण लवकर होणार आहे मिसेस गडकरी. साक्षी म्हणते, चला खाली वाट बघताय सगळेजण आपली. आणि मग दोघंही जण खाली हॉलमध्ये जात आहे आणि चैतन्य दरवाजा उघडून तिला म्हणतो, मॅडम पहिल्यांदा तुम्ही जा. तर ती thank you म्हणते. असो, तर आज तसं त्यांनी विशेष काही दाखवलं नाही आहे प्रेक्षकांनो, फक्त एंट्री दाखवली आहे अर्जुन सायलीची. तर आता आज चैतन्य कौतुक करत असतो साक्षीचं, तू इतक्या कमी वेळात सगळं छान मॅनेज केलं. आणि ते पाहुण्यांशी बोलताय आणि ते गुरुजी येऊन म्हणताय की आता सुरुवात करायची आहे का विधींना? मग तेवढ्यात पूर्णाई आणि पूर्ण सुभेदार कुटुंब येते आणि पूर्णाई म्हणते आमच्याशिवाय. आणि मग साक्षी अशी जरा दचकते, म्हणजे तिला एक्सपेक्ट नसावं कदाचित की सुभेदार कुटुंब साखरपुड्याला येईल म्हणून, पण या सगळ्यांनी बाजी मारली आहे साखरपुड्याला येऊन. चैतन्य welcome करतोय सगळ्यांचं, अश्विनची गळाभेट वगैरे घेतोय आणि तो खूप खुश झालाय, सगळं कुटुंब आलंय. साक्षीला तो म्हणतो, बघ साक्षी, अगं माझी फॅमिली आली आहे. प्रतापराव म्हणतात, चैतन्य तुझा आनंद आमच्यासाठी इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्ती महत्त्वाचा आहे. चैतन्य पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी अगं मला खूप आनंद झालाय गं, किती कसं सांगू मी तुला. तेवढ्यात अर्जुन सायलीची पण एंट्री झाली आहे. चैतन्य अर्जुन ये ना असं म्हणतोय आणि आता मात्र साक्षी घाबरते. ज्याच्या मनात खोट आहे ना त्याला असंच घाबरत घाबरत जगावं लागतं. आता अर्जुन सायली चैतन्याकडे बघतात आणि सायली विचार करते, ओ नो, अर्जुन आणि सायली हे इथे नक्की माझा साखरपुडा मोडायला आले असतील. हा अर्जुन माझी एंगेजमेंट नक्की थांबवायचा प्रयत्न करणार. तर आता सायली चैतन्याला म्हणते, अभिनंदन चैतन्य भाऊजी, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आता चैतन्य म्हणजे त्याचे डोळे भरून येतात, तो म्हणतो, तुम्ही मला शुभेच्छा द्यायला आलात? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो चैतन्य, अरे तुझा हा डिसिजन मला आधी मान्य नव्हता, पण मला माझ्या बायकोने जरा कन्व्हिन्स केलं, म्हणजे मी तुझ्या पर्सनल आयुष्यामध्ये एका लिमिटपर्यंतच इंटरफेअर करू शकतो ना, त्यापेक्षा जास्ती नाही. तू जे काय करशील त्यात मित्र म्हणून मला तुला सपोर्ट द्यायलाच हवा ना. चैतन्य खूप खुश होतो. सायली म्हणते, तुमच्या आयुष्यातला आज महत्त्वाचा दिवस, त्यात आम्हाला कडवटपणा आणायचा नव्हता, मग आपले मतभेद जरी असले तरी वैर नाही ना आपल्यामध्ये. हे सगळं ऐकून चैतन्य खूप भारावून गेलाय. कल्पनाताई म्हणतात, चैतन्य अरे तुला माहिती आहे ना आपली सायली कशी आहे, ती नेहमी दुसऱ्यांचा विचार आधी करते. अर्जुन म्हणतो, म्हणूनच मी ठरवलंय की मी सायलीचंच ऐकणार. तुझ्या आयुष्यातला एवढा मोठा क्षण आज तर मी शेअर करायलाच हवा. मी जर आलो नसतो ना चैतन्य तर माझं मन मला खात राहिलं असतं रे. माझा इगो मी साईडला ठेवून आलोय. आपली मैत्री बाकी सगळ्यापेक्षा सगळ्यात जास्ती मोठी आहे चैतन्य. आता साक्षी अर्जुनकडे अशी रागाने बघायला लागते आणि आता अर्जुन चैतन्याला मिठी मारतो आणि साक्षीकडे रागाने बघतो आणि साक्षी त्याच्याकडे. साक्षीला डाऊट येतोच आहे की काहीतरी गडबड आहे.
तेवढी ही साक्षी स्मार्ट आहे प्रेक्षकांनो, पण चैतन्य खूप भारावून गेला आहे. चैतन्य अर्जुनला म्हणतो, thank you so much Arjun, तुम्ही सगळेजण माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. चला या, प्लीज welcome. आणि आता चैतन्य सगळ्यांची सरबराई करतोय. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडतो ना ऐकायला, मग एखादा लाईक करून टाकत जा की, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे मी तुम्हाला रिव्ह्यू देते या मेहनतीचं चीज होईल आणि छान वाटतं तुमचे सबस्क्रिप्शन, लाईक आणि कमेंट्स आल्या की. पूर्णाजी म्हणतात, आजच्या दिवशी तुम्ही सिद्धच केलं, तुमची मैत्री महत्त्वाची, बाकी सगळं नंतर. चैतन्य म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन सिद्ध केलंय की माझी फॅमिली कधीच मला अंतर देणार नाही. आता साक्षी म्हणते, thank you so much, तुम्ही सगळे इथे आलात ना, मला खूप आनंद झालाय, माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं कमी झालंय. मला माहिती आहे अण्णा तुमच्याशी जे काही वागले त्यामुळे तुम्हाला मनस्ताप सहन करावा लागलाय, पण आज तुम्ही हे सगळे इथे येऊन दाखवून दिले की तुमचं मन किती मोठं आहे. तुम्ही बसा हं, मी welcome drink आणते. आता अर्जुन आणि सायली एकमेकांना खाणाखुणा करतायत. अस्मिता म्हणते, चैतन्य तू डेकोरेशन खूप मस्त केलंयस हं. चैतन्य म्हणतो, हो ना, अगं हे सगळं साक्षीने केलंय, मला काय डोंबल्याचं कळतंय यातलं. प्रतापराव म्हणतात, अरे खरंच खूप छान झालंय Chaitanya decoration. Sakshi welcome drink आणायला गेली आहे सगळ्यांसाठी. साखरपुड्यामध्ये खूप कमी लोक आलेले आहेत, अगदी तुरळकच लोक आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. आता ते गुरुजी म्हणतात, चला मोठ्या लोकांचे आशीर्वाद घ्या. साक्षी सगळ्यांना welcome drink आणून देते आधी, आणि मग अर्जुन आणि सायली दोघंजणं एकमेकांना खाणाखुणा करत असतात. आता हे गुरुजी सांगतात की चला मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. मग चैतन्य म्हणतो, पूर्णाजी आम्ही आलोच हं. मग आता अश्विनला खुणवलंय अर्जुनने काही. अश्विन काहीतरी डोळ्याने खाणाखुणा करतो अर्जुनला आणि मग अस्मिताला म्हणतो, अगं अस्मिताई ते बघ तिकडे किती चांगले लाईट आहेत, छान फोटोज येतील तुझे तिकडे. अस्मिता लगेच तिकडे जायला लागते, पण अश्विनला म्हणते, ए अश्विन चल ना मला मदत कर ना फोटो काढायला. अश्विन म्हणतो, अगं मी कशाला, सेल्फी पॉईंट आहे तिकडे, सेल्फी काढ ना तू. अश्विन म्हणतो, जा ना यार अस्मिता ताई, मला कशाला उगाचच. अस्मिता म्हणते, जाय तिकडे, गेला खड्ड्यात, आणि असं म्हणून ती जाते. सायली हळूच कानात सांगते अर्जुनच्या, प्लॅन सुरू करायचा का आता? अर्जुन म्हणतो, हो रेडी रेडी. आणि मग हे दोघे जण जरा बाजूला येतात आणि मग ही चैतन्य आणि साक्षी आलेत पूर्णाजीला प्रतापरावांना नमस्कार करायला. साखरपुड्याची सुरुवात होणार आहे ना. पूर्णाजी साक्षीला आशीर्वाद देतात आणि मग प्रतापराव पण आशीर्वाद देतात की सुखी राहा. चैतन्य म्हणतो, कल्पना मावशी अगं अजून वेळ आहे तर तुम्ही सगळेजण नाश्ता कराल का? कल्पना ताई म्हणतात, अरे आम्ही काही परके आहोत का, असं का विचारतोय? मग आता पूर्णाजी साक्षीजवळ येतात आणि म्हणतात, अगं साक्षी आता मी तुझी आजी सासू होणार आहे बरं का. साक्षी म्हणते, हो ना आजी, आपण या आधी भेटलोच आहे की. प्रतापराव म्हणतात, अगं ती कसली ओळख, आता तू आमची फॅमिली मेंबर होणार आहेस. अश्विन म्हणतो, आणि माझ्यासारखा हुशार डॉक्टर दीर असण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत बरं का. चैतन्य म्हणतो, आणि कल्पना मावशीसारखी सुगरण सासू असण्याचे पण फायदे आहेत. अगं साक्षी तू स्वयंपाक शिकून घे हं कल्पना मावशीकडनं. साक्षी म्हणते, हो नक्कीच, मी तयारी बघते बाकीची. कल्पनाताई म्हणतात, साक्षी किती कामं करशील तू, साखरपुडा आहे ना तुझा, थांब बरं इथे. कल्पनाताई म्हणतात, पूर्ण चला चला आपण फोटो काढून घेऊया. मग आता हे मुद्दाम सगळेजण अशी गडबड करताय. अश्विन अर्जुनला खुणवतो, अर्जुन पण म्हणतो, हो चला चला फोटो काढून घ्या.
मग साक्षी जरा लाजायचं वगैरे असं नाटक करते, म्हणजे विशेष काही जाणवलं नाही ते, <laughs> पण ठीक आहे, मी एक्सप्लेन करते. आता हे सगळेजण चला चला तू उभी राहा साक्षी समोर, इकडे तू उभी राहा, असं मुद्दाम गोंधळ घालताय. मग आता सगळेजण एकमेकांची पोझिशन घेतात फोटोसाठी. अश्विन म्हणतो, काय रे चैतन्य, काय लाजतोयस तू बायकोला, का घाबरतोयस रे बाबा, लग्न व्हायचंय तुझं अजून. आता हे सगळेजण फोटो काढण्यात बिझी असताना ही सायली गपचूप तिथून निसटते आणि साक्षीच्या रूममध्ये जातीये. आता ह्यांनी अस्मिता येते आणि म्हणते मी पण येणार फोटोमध्ये. तेवढ्यात सायली वर जाते आणि मग अश्विन मनातल्या मनात नाही तर मोठ्याने म्हणतो गेली बाबा. <laughs> म्हणजे सायली वर जाते ना, मग तिच्याकडे बघून तो असा हळूच म्हणतो की गेली. आणि मग सगळे म्हणतात काय गेली? मग अश्विन म्हणतो अरे नाही, म्हणजे मला वाटलं मोबाईलची बॅटरी गेली की काय, नाही नाही छान फोटो येतील आता. अस्मिता म्हणते काय रे अश्विन, माझे फोटो काढायला सांगितले तर नाही म्हणालास, आता बरे फोटो काढलेस तू. आता लगेच प्रतापराव म्हणतात नवरा नवरी हे दोघे आहेत ना अस्मिता, यांचं कौतुक करायचं की तुझं? अर्जुनचं बारीक लक्ष असतं सायली वर गेली की नाही. साक्षी म्हणते बसा ना तुम्ही सगळेजण, आता एंगेजमेंटला सुरुवातच होईल. पण आता ह्या कल्पनाताई मुद्दाम तिला जवळ बसून घेताय, बोलण्यात बिझी करताय. आता सायलीबाई पोहोचली आहे साक्षीच्या रूममध्ये आणि विचार करतीये अरे बापरे आता काय करायचं, लवकर लवकर शोधायला हवं सगळं. साक्षीला संशय येण्याच्या आत आता सायलीने शोधाशोध सुरू केली आहे. पण एवढं सोपं नाही आहे प्रेक्षकांनो, काहीतरी सस्पेन्स ते आधेमध्ये दाखवतील, पण यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल. बाकी त्यांनी आज विशेष काही दाखवलेलं नाही आहे, फक्त यांची एंट्री झाली आहे आणि सायलीने शोधाशोध करायला सुरुवात केली आहे आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघणार आहोत की चैतन्याला कळलंच शेवटी की कुणालची गर्लफ्रेंड ही साक्षीच होती आणि बिचारा तो खूप टेन्शनमध्ये आला आहे, त्याचा प्रेमभंग झाला आहे ना शेवटी. पण अर्जुनला आनंद आहे की त्याचा मित्र त्याच्याजवळ परत आला आहे. तो खूप घट्ट मिठी मारतो चैतन्याला आणि त्याला म्हणतो थांब चैतन्य, साखरपुडा मोडू नकोस, साक्षीने हे नाटक सुरू केलं ना, आता आपण ह्या नाटकाचा शेवट करायचा, tharlatarmag. म्हणजे आता चैतन्य साक्षीसोबत प्रेमाचं नाटक करणारे ती एक्सपोज होईपर्यंत, म्हणजे मजा येणार आहे ना बघायला प्रेक्षकांनो. पण साक्षीकडे सुद्धा यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य पोहोचलंय, त्यामुळे काय काय होईल ते बघत राहा. रिव्ह्यू आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. धन्यवाद.